आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्रावस्ती बुद्धविहार आनंदनगर हिंगोली येथे सकाळी ठीक नऊ वाजता महाबोधी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने पूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महाप्रयाण दिनानिमित्त धम्मगुरूच्या हस्ते महापुरुषाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. भंते महामोगल्यान यांनी पंचशील दिले व वंदना घेतली. मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. भदंत आचार्य एच आर धम्मदीप महाथेरो, अध्यक्ष, भीमजन्म मऊ मध्य प्रदेश यांनी आशीर्वाद दिला. सारनाथ कांबळे यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी रत्नप्रभा मनवर, दीक्षा इंगोले, बंगला सारनाथ कांबळे, सुनीता वानखेडे, जयश्री सपकाळ, रेखा वाकळे, जिजाबाई वैद्य, आरती इंगोले, अर्चना इंगोले, सुभाष इंगोले, दलित गायकवाड, रतन जाधव यांच्यासह उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Arun Dipke, T V seven, Hingoli.
एतेन सच्चवज्जेन होतु ते जय मंगलं ते. साधु साधु साधु. उद्देशीय संस्थेच्या वतीने पूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टवा महाप्रयाण दिन श्रावस्ती बुद्धविहार आनंदनगर हिंगोली या ठिकाणी आजच्या या दिनी संपन्न करण्यात येत आहे. आपणा सर्वांना ज्ञात आहे, पूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पाच डिसेंबरच्या रात्रीला दिल्ली या ठिकाणी ते आपणा सर्वांतून निघून जाऊन निसर्गात विलीन झाले. त्याला आता महाप्रयाण असा शब्द देण्यात आलेला आहे. दिल्लीवरून बाबासाहेबांचं प्रेत मुंबईला आलं आणि चैत्यभूमी या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकराला अग्निडाग देण्यात आला. त्या काळात लाखो आणि करोडो लोक त्या यात्रेमध्ये सामील झाले होते.
महापरिनिर्वाण झालं, त्यांच्या निमित्तानं आपण त्यांना अभिवादन करण्यासाठी इथं जमलो आहोत. त्यांना अतिशय विनम्रपणे आपल्या समाजाकडून, आपल्या बांधवाकडून, उपासक उपासिकाकडून मानवंदना देण्यात आली आहे. त्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो आणि येथेच थांबतो. जय भीम.